हे पहा, कमी खर्चात डाळिंब कसं आणायचं. डाळिंबाची चकाकी, डाळिंबाची साईज ह्याच्यासाठी काय करायचं, एकदम सोप्या पद्धतीने आणि खर्च कमी, साधं साधं घरगुती आपण काय करायचं, औषधं बनवत चालायचं. म्हणजे आपण जे हे भारी पाच पाच किलो घ्यायचे म्हणलं तरी ह्यांना हजार हजार रुपये लागतात. मग खर्च कमी पर्याय कसा काढायचा, कमी खर्चाला काय करायचं. हो का, मी काय केलेलं आहे, खाली दहा किलो उंबरं घेतल्यात आपली, त्याच्यात दोन किलो गूळ टाकला आहे आणि त्याचं काय चाललं आहे, आता मी संध्याकाळी हे सोडणार आहे, तुम्हाला दाखवतो ते कसं मी बनवतो आहे. पन्नास लिटरचं बॅलर घेतलं ही वरचं, ह्याच्यात काय केलं मी पंधरा दिवसापूर्वी दहा दहा साधारण एक घमेलं उंबरं घेतली आणि दोन किलो गूळ घेतला. त्याच्यानंतर ते मिक्स केलं आणि ते बॅलरवर ठेवलं. आता गाळायची गरज नाही, सोप्या पद्धतीने त्याला एक कॉक बसवला आहे, त्याला एक पुढं फडकं लावलं आहे आणि हे पहा आता त्याच्यातून हे थोडं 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 येत राहतं आहे. आता हे स पन्नास लिटर आहे, मग ह्याच्यात थोडं थोडं रात्रभर जरी चाललं असं, मी आता सोडणार आहे सकाळी सातला, हे रात्रभर कॉक असंच चालू ठेवणार आहे. शेवट कचरा गोतून टिपी टिपी गळून पूर्ण टोटल पन्नास लिटर पाणी खाली होतं. आणि हे तुम्हाला दिसतंय, हे आपल्याला काय करायचं आहे, झाडाला सोडून द्यायचं आहे. आणि ह्याचा रिझल्ट एक नंबर आहे, हे तुम्ही अवश्य करून पहा. आणि तुम्हाला खात्रीच घ्यायची असेल ना ह्याचा रिझल्ट आहे का नाही, त्याच्यासाठी काय करा, फक्त दहा कि एक घमेलं औ उंबरं घ्या आणि ते उंबर काय करा, एका गावरान गायला चारा. आणि आज गावरान गाय दूध किती देते पहा आणि हे चारल्यानंतर किती देते पहा. म्हणजे ह्याचा रिझल्ट ह्याच्यावरून घ्या तुम्ही, की ही जर आपल्या गायला एवढा फरक पडत असेल तर इकडं किती फरक पडेल. तर हे अशा पद्धतीने मी सोपी सोपी औषधं बनवतो. हे पहा, अशा पद्धतीने प्लॉट आहे. धन्यवाद.